तर नमस्कार मंडळी, स्वागत आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या महाराष्ट्राचा तुमचा वैभव घेऊन आला एक नवीन व्हिडिओ. तर हा आहे हंपीचा भाग 2 आणि ह्या भागामध्ये आपण एक्सप्लोअर करणार आहोत दक्षिण हंपी. काल सुद्धा आपण 3 ते 4 स्पॉट कव्हर केलेले आणि आज आपण उरलेले सगळे स्पॉट कव्हर करणार आहोत आणि संध्याकाळी सनसेट पण करणार आहोत. बेस्ट कॅफे हंपीचा तोही एक्सप्लोअर करणार आहोत. काल पण आम्ही एक कॅफे एक्सप्लोअर केला, the Hampi cafe, तो पण मी तुम्हाला दाखवतो पुढे. आणि चला तर मग आजचा व्हिडिओ चालू करूया. मस्त अशी सकाळ झाली आणि ह्याच नोटवर आपण आपली ट्रिप चालू करूया, म्हणजे भाग दुसरा चालू करूया. आत्ता हा आमचा होमस्टे आहे, त्याची मी डिटेल्स नंतर देईनच. पहिला स्पॉट कव्हर करणार आहोत वीरूपाक्षा टेम्पल. आता वीरूपाक्षा टेम्पलकडे जाऊया, तिथे तुम्हाला माहिती देतो, त्यानंतर आपण जाणार आहोत ब्रेकफास्ट करायला. चला तर मग.
तुंगभद्रा नदीच्या पवित्र किनाऱ्यावर वसलेले, इतिहासाची साक्ष देणारे आणि भक्तीने भारलेले हे आहे हंपीमधील प्रसिद्ध श्री विरूपाक्ष मंदिर.
तर आत्ता आपण आहोत विरूपाक्ष टेम्पलकडे आणि आज जायच्या आधी इथे फुटवेअरसाठी जागा आहे, तर इथे आपण शूज ठेवून मग इथून एंट्री आहे, इथून आतमध्ये जाऊया.
हे मंदिर भगवान शिवाला समर्पित असून इथे त्यांची पूजा विरूपाक्ष किंवा पंपापती या नावाने केली जाते. 7व्या शतकापासून आजपर्यंत अखंडपणे चालू असलेली ही पूजा या मंदिराचे आध्यात्मिक महत्त्व अधोरेखित करते.
तर हे आहे विरूपाक्षाच्या आतली बाजू, म्हणजे तुम्ही जिथून एंट्री करता गेटमधून तर तुम्हाला हा मोठासा परिसर दिसतो. माझ्या मागे आता बघताय तो कल्याण मंडप आहे आणि आता बाजूचा पण आपण परिसर एक्सप्लोअर करूया. इन डिटेलमध्ये मी तुम्हाला व्हॉइस ओव्हर आता पुढची माहिती देतो, कारण पब्लिक प्लेस आहे, बाकीच्यांना आपल्या आवाजाचा डिस्टर्ब नको. आणि याच्यानंतर जे मंदिर असेल ते आपण गाईड सोबतच बघणार आहोत. चला तर मग जाऊया. 25 रुपये तिकीट. आत्ता आपण आहोत विरूपाक्ष मंदिराच्या आतमध्ये. हा असा सुंदर असा नजारा आहे. जर तुम्ही 25 रुपयाचं तिकीट काढला तरच तुम्हाला हे अनुभवता येईल, नाहीतर मग फक्त तिथून एंट्री आहे आणि इथून आतमध्ये जायचं आणि सरळ बाहेर. जर तुम्ही पे करून आतमध्ये येत असाल तर इथून हे सगळं सुंदर असा नजारा बघायला मिळेल. प्लस तुम्हाला आतून जाऊन दर्शन पण घेता येईल, ज्यांना दर्शन घ्यायचं आहे त्यांना. बस ह्याच्याबद्दल एवढंच होतं.
विजयनगर साम्राज्याच्या काळात या मंदिराचा भव्य विस्तार करण्यात आला आणि आजही उभा असलेला उंच गोपुरम त्या वैभवशाली इतिहासाची आठवण करून देतो. दगडी खांब, कोरीव नक्षीकाम, विशाल सभामंडप आणि शांततेने भरलेला परिसर मनाला आध्यात्मिक शांती देतो. महाशिवरात्री, रथोत्सव आणि सणासुदीच्या दिवशी इथे लाखो भाविक दर्शन घेतात. ह्या मंदिरातील आम्हाला आवडलेली एक जागा म्हणजे ही की जिथून लाईट येते आणि ह्या मंदिराची प्रतिमा उलटी दिसते. ही विशेषतः फारच गोष्ट आवडली होती.
तर आत्ता आमचं ऑलमोस्ट विरूपाक्ष टेम्पल पूर्ण बघून झालंय. आत्ता आम्ही लक्ष्मीला शोधतोय, कारण इकडे तर नाही येत, बहुतेक तुंगभद्राच्या इकडे आंघोळीला वगैरे जाते ती. तर आपण तिकडे जाऊया आणि तिला पाहूया. चला.
लक्ष्मीच्या शोधात तुंगभद्रा नदीच्या किनारी येऊन पोचलो. आजूबाजूच्या लोकांनी सांगितलं रोज सकाळी इथे आंघोळीला येते. आम्ही पोचताच तिची आंघोळ झाली होती. पुन्हा लक्ष्मी मंदिराकडे जायला निघाली. भाविक खूप आतुरतेने लक्ष्मीची वाट बघत असतात. आम्हाला लांबूनच दर्शन झालं. थोडा वेळ तुंगभद्रा नदीकिनारी बसलो. त्यानंतर खूप भूक लागली म्हणून तिथे जवळच असलेले एका हॉटेलमध्ये आम्ही ब्रेकफास्ट केला.
तर आत्ताच आपण नाश्ता केलाय. कुठे गेलाय?
विश्वकर्मा हॉटेल आहे तिथं आम्ही गेलो.
विश्वा व्यंकटेश्वर काहीतरी असं हॉटेलचं
येस, सॉरी,
श्री
नाव आहे.
परत
व्यंकटेश्वर हा हॉटेलचं नाव आहे.
हा, याला माहित आहे, श्री व्यंकटेश्वर हॉटेलचं नाव आहे. आम्ही अप्पम खाल्लं आणि
पुरी भाजी खाल्ली, इडली वडा खाल्ला.
पुरी भाजी खाल्ली,
हा
इडली, अप्पम, पुरी भाजी वॉज बेस्ट. वडे थोडेसे
मस्त होतं. हे मुंबईचे
आवडले नाही आम्हाला.
आवडले नाही.
बरे होते जरा,
हा.
हां,
पण हे लोकल ठिकाणी आम्ही खाल्लं म्हणून असं आहे. पण बाकी खूप असे कॅफेज पण आहेत, तिकडे पण तुम्ही खाऊ शकता. आणि इकडे लोकलनी फिरायचं असेल तर बस पण अवेलेबल आहेत, नाहीतर मग डायरेक्ट रिक्षा बुक करा, ते तुम्हाला सगळीकडे फिरवतील.
येस,
तर आत्ता आपण आलोय पीनट गणपतीकडे. आता त्यांनी मगाशी आम्हाला रिक्षामध्ये थोडी इन्फॉर्मेशन सांगितली, आता तुम्हाला व्हॉइस ओव्हर येते सगळं दाखवतो. चला.
करेक्ट. चला.
अभी यहाँ पर है ना एक पिन्नाट गणपति है। हाँ, मतलब हम लोग खाते हैं ना पिनाट।
पीनट.
पीनट.
हाँ, बट वो कहीं को ऐसा नाम रखा बोले तो अपन वो जो गणेश का स्टैचू देखते हैं ना, उसको पेड़ देखते,
हाँ हाँ.
अच्छा
वो जो शेप है वैसा वाला सिंबल पिनाट जैसे।
ओ,
शेंगदाण्यासारखा शेप आहे.
हाँ,
शेंगदाण्याचा. हा.
इसलिए बट इसका नाम है पहले के गणेश मंदिर रखा था। बट ये जो गणेश मंदिर है ना, कौन दर्शन करने आता बोल तो श्री कृष्ण देवराय।
अच्छा
बट हम लोग क्या है ना, किधर भी जाने के टाइम में पहले को दर्शन करने को मिलेगा गणपति, राइट।
बरोबर. हाँ, सबसे पहले उनका.
बट वो श्री कृष्ण देवर आने का एंट्री गेट बनाते यही है।
ओके.
अच्छा. ओ.
ये एंट्री गेट है.
<clears throat> हाँ, ये एंट्री गेट है सर। Then उसके आगे वो जो कृष्णा टेम्पल नेक्स्ट आते कॉम्प्लेक्स, बट उनके नाम है प्रॉपर ही बोले तो कृष्णापुर बोलते थे।
हाँ. ओके.
मतलब वहाँ पे भगवान का नाम था बाला कृष्णा बोल के।
बालकृष्ण. हाँ
then वो क्या है ना, वहाँ से वो जो दर्शन करने के लिए आते थे ना, वो ये डायरेक्शन पे आके पहले गणेश मंदिर को पूजा करवा के नीचे चलते थे सर।
हाँ, बरोबर
नीचे जाके वहाँ पे वो क्या क्या पूजा रहता है ना, वो खत्म करके जस्ट दूसरा प्लेस पे जाते थे।
बरोबर.
ऐसे ही इसका नाम है पिन्नाट गणपति बोल के एक ही सुने बना था, 16 फीट हाइट है सर। मतलब हाँ, इनको पूजा नहीं चलाते, मतलब कहीं को पूजा नहीं चलाते बोलते।
16 फीट.
यहाँ पर है ना 19th century में मुगल आके 6 महीने इधर रुक के लूट करते थे।
हो.
अच्छा
वो लूट करने के टाइम में ऐसा वाला जो मूर्ति रहते ना, भंग करते, मतलब भिन्न करते। वो जो भिन्न करने के बाद में हमारा वो जो कल्चर कैसा रहा ना हिंदू का, एक बार टूटा वो तो वो जो पूजा नहीं कराएगा, वो क्या करेगा ना, ये जो पूरा रिनोवेशन करने के ब्रिटिश लाके आके पूरा रिनोवेशन करने के शुरू करते।
नहीं करता है, बरोबर.
वो रिनोवेशन करने के बाद में नेक्स्ट है ना, इसका नाम एक नाम रखते world heritage site UNESCO place बोलते।
World heritage site.
Okay,
Then ऐसा बोलाने के बाद में ये है ना हम्पी में सेकेंड स्टेज पे,
second stage.
अच्छा.
Right, okay.
Okay,
Then ये गणपति देख के आ जाओ, उसी के बाद में हम चलते underground Shiva temple, okay.
Done done.
आपण आहोत भूमिगत शिव मंदिराकडे, म्हणजेच शिवची जी मूर्ती आहे ती पूर्ण अशी पाण्याखाली आहे. तर अंडरग्राऊंड शिव टेम्पल म्हणून, म्हणजे टेम्पलचा भाग तिकडचा आहे, हा वेगळा भाग आहे. आता आपण हा एक्सप्लोर करायला चालू करूया. रिक्षा तिकडे थांबवलं आहे, त्यांनी खूप मोठी स्टोरी सांगितली आम्हाला, पण ती आता शॉर्ट करून सांगायला खूप टाईम लागेल. जर त्याला पण आम्ही घेऊन जर स्टोरी सांगत बसलो तर 2-3 दिवस तरी इथंच जातील.
तो बोलतोय पूर्ण वर्ष कमी पडेल दाखवायला.
पूर्ण वर्ष बोलते कमी पडेल पूर्ण हंपी जर बघायला गेलात तर. तर आपण त्याची हिस्ट्री नाही सांगत आहे आम्ही, मी माझ्यानुसार व्हॉइस ओव्हरने तुम्हाला हिस्ट्री सांगतो याची. खूप खूप अशी मोठी कहाणी सांगितली त्यांनी शंकर आणि पार्वतीची. त्यांचा लग्न सोहळा इकडेच झालेला आणि इकडे फेस्टिवल असतात की म्हणजे रिक्रिएट केलं जातो दरवर्षी. शंकर भगवान तिकडे जातात पार्वतीकडे आणि मागण्याचं स्वरूप असतो. मग त्यांनी 5 पर्वत वगैरे दिले, जे आपण काल त्यातल्या एका पर्वतावर गेलो. असंच खूप मोठी अशी स्टोरी आहे, पण आता ते मी शॉर्टमध्ये सांगतो. चला,
हंपीच्या प्राचीन भूमीत इतिहासाच्या कुशीत लपलेले एक गूढ मंदिर आहे, प्रसन्न विरूपाक्ष मंदिर. शेकडो वर्ष जमिनीखाली दडलेले हे शिवमंदिर आजही आपल्या शांततेत भक्तांना आकर्षित करतं. या मंदिरात भगवान शिवमंदिर विरूपाक्ष रूपात विराजमान आहेत. शांत, सौम्य आणि कृपाळू. दगडी पायऱ्यांनी खाली उतरताच थंडगार गूढ वातावरण अनुभवायला मिळतं, जिथे काळ थांबल्यासारखा वाटतो.
आतमध्ये आलोय आणि पाणी आहे आणि पाणी जास्तच एकदम थंड आहे.
विजयनगरच्या साम्राज्याच्या काळात बांधलेले हे मंदिर राजाच्या श्रद्धेचे आणि वास्तुकलेचे प्रतीक आहे. आजही इथे नैसर्गिक पाण्याचे अस्तित्व या भूमीचे पावित्र्य जपून ठेवतं. गर्दीपासून दूर शांततेचा अनुभव घ्यायचा असेल तर प्रसन्न विरूपाक्ष मंदिर जरूर भेट द्या.
आत्ताच हा अंडर वॉटर शिवा टेम्पल बघितला. आतमध्ये लाईट खूप कमी आहे, पण फ्लॅशने थोडा दाखवायचा प्रयत्न केला. पाणी एकदम थंड होतं आणि मस्त असा लोकेशन आहे. आता आपण दुसऱ्या लोकेशनकडे जाऊया. इथे तिकीट काढायचं, तिकीट ऑनलाईन काढू शकता किंवा तिथे तिकीट काउंटर आहे आणि इथे दाखवायचं आहे. आणि इथून आत गेल्यावर तुम्हाला लोटस महल, अजून 3-4 पॉईंट्स आहेत ते बघायला मिळतील. आता दुपारचे वाजलेत एक 12:30 आणि ऊन एकदम डोक्यावर आहे.
हा होता एक गार्ड हाऊस आणि बस एवढंच आहे इथे, बाकी हा परिसर.
हंपीमधील बहुतेक जागा आपण पाहिल्या होत्या. पार्श्वनाथ मंदिर, शृंगारिता बुलंद दरवाजाकडे आपण चाललोय. इथे जैन टेम्पल आहे. इतरही आम्ही ठिकाणं एक्सप्लोअर केली. त्यानंतर रंगा मंदिराकडे निघालो. तिथून झाल्यानंतर आम्ही दुसऱ्या ठिकाणी सुद्धा गेलो. दुपार सरसावत होती आणि भूकसुद्धा लागत होती, म्हणून आपण काल ज्या ठिकाणी जेवलो त्याच ठिकाणी आज जेवायला आलो, हॅपी हंपी कॅफे. त्याच्यानंतर आपण संध्याकाळीसुद्धा एका कॅफेला जाणार आहोत. त्याही कॅफेचे डिटेल्स मी शेवटला देईन.
मस्त आता संध्याकाळ झाले. मगाशी आम्ही जेवायला काल जिकडे कॅफेमध्ये गेलो तिकडे जेवलो. हा आपला चिरंजीवी आहे, कधी हंपीला त्याला कॉन्टॅक्ट करायचा, याचा कॉन्टॅक्ट नंबर मी देतो. मस्त अशी प्रॉपर्टी आहे चिरंजीवीची. कुठे झालं विठ्ठल मंदिर ना आता? आता आपण जाणार विठ्ठल मंदिरला आणि म्हणजे जिथे 50 रुपयाच्या नोटवर जो स्टिकर म्हणजे फेमस असा आहे, जिकडे सगळे फोटो वगैरे काढतात, तिथे आपण जाणार आहोत आत्ता आणि ते पण एक्सप्लोअर करू. हा म्हटला की 1 तास ते लागेल फिरायला आणि मला असं वाटतं हा जो सेकंड डेचा व्हिडिओ आहे तो खूप मोठा होईल. तर मे बी तो जेवढा मोठा होईल तेवढा मी टाकायचा प्रयत्न करेन, कारण मला जास्त पार्ट नाही बनवायचे आहेत सगळ्या हम्पीच्या सिरीजचे. हार्डली 3 व्हिडिओज मला फक्त बनवायचे आहेत. कालचा एक झाला आहे, आजचा आणि उद्याचा शॉपिंगसाठीचा वेगळा वगैरे येईल, किंवा हम्पीचा एक विलेज एक्सप्लोअर करूया. चला तर मग जाऊया. तलारी घट्टा. आत्ता आम्हाला घरातून निघून जवळजवळ 15-20 मिनटं झालेत. एक 10 किलोमीटर आता पुढे लांब आहे विठ्ठल मंदिर. तर इथं थांबवले मस्त आपली रिक्षा आणि हा गेट आता इथून आत जायला. तर हा आहे तलारी घट्टा, म्हणजे हा मेन गेट आहे. इथून मग आपल्याला विठ्ठल मंदिराकडे जायचं आहे.
चल के जाओ, चल के गए तो और भी टाइम बचेगा आपको देखने का।
हा,
फोटो गेले.
तर हा तिकीट काढलाय, 30 रुपये आहे.
एकाचे.
ठीक आहे, चल इथून लाईन आहे ना.
अच्छा, 10ची पण मिळते.
आता आतमध्ये जायला आता आमच्याकडे वेळ नाही कारण सनसेट होणारच आहे, 5 वाजायला आलेत, तर आम्हाला जाऊन पटकन यायचं आहे. म्हणून इथून एक सेवा आहे, 15 रुपये जायचे, 15 रुपये यायचे, रिटर्न 30 रुपये आहेत. ठीक आहे, thank you. हे बॉटलसाठी मस्त केलंय ना कचरा. तर मस्त अशा बस आहेत हे बघा, या बसनी तुम्ही इलेक्ट्रिक कारने जाऊ शकता है ना.
इलेक्ट्रिक कार. येस.
ही गाडी चल बघ अंकित, सीट बेल्ट नाही ना.
नाही.
मस्त असा अनुभव. आणि वाईट आता फ्रंट सीट भेटेल आईला. मला वाटलं दुसरी गाडी, दुसऱ्या गाडीत बसू, पण भेटला मग.
पण आलो लकीली.
मग कुठे बसलाय? अरे मागे मागे मागे.
घेतला घेतला तुला शॉट घेतला.
हंपीच्या प्राचीन नगरीत उभं असलेलं वास्तुकलेचं अद्भुत शिल्प म्हणजे श्री विठ्ठल मंदिर.
तर आत्ता आपण आलोय विठ्ठल मंदिराच्या आतमध्ये. इथे यायला सुद्धा तिकीट आहे, 35 रुपये पर पर्सन आहे. तिथे स्कॅन करा आणि तुमचं तिकीट घ्या. I guess तिथे फिजिकल तिकीट अवेलेबल नाही आहे, तर ऑनलाईनच तुम्हाला काढावं लागेल. आणि इथे स्पेशल असं काय म्हणायला गेलात तर तुम्हाला इकडची एक थोडक्यात हिस्ट्री सांगतो की विठ्ठलाची जी मेन मूर्ती आहे ना, ती आपल्या महाराष्ट्रात पंढरपूर येथे स्थापित आहे असं आमच्या एका गाईडने सांगितलं. आता गाईडला सगळं दाखवत नाही कारण तो खूप मोठा व्हिडिओ होईल, तर त्याची जी माहिती आहे ती मी शॉर्टमध्ये व्हॉइस ओव्हरने दाखवेन. आता हा जो इथे स्ट्रक्चर तुम्ही बघताय तो तुमच्या 50 रुपयाच्या नोटेवर आहे, जो आता अंकित आणि मंगेश तिकडे फोटो काढायला जातात, नोट दाखवून फोटो काढतात, सेम हीच ती मूर्ती. त्याच्यानंतर इथे सुद्धा एक मंदिर आहे, इथून तुम्हाला आत यावं लागतं. इथून आल्यावर सरळच ही वास्तू आहे मस्त अशी, बाहेर ते सूर्य लपतोय, मस्त असा क्लायमेट आहे. तर मी आता सिनेमॅटिक पद्धतीने तुम्हाला सगळं दाखवायचा प्रयत्न करतो, कारण आपल्याकडे वेळ पण कमी आहे आणि आपल्याला सगळं कव्हर करायचं आहे. चला तर मग बघूया. हीच ती 50 रुपयाची नोट आणि हाच तो स्ट्रक्चर जिथे ही जत्रा भरली आहे. ऍक्च्युली खूप गर्दी आहे, पण आता थोडासा स्पॉट मिळालाय म्हणून पटकन याच्यासोबत एक ऐतिहासिक मोमेंट घेतले आम्ही. आता फोटो पण काढले, ते नंतर दाखवतो. चला.
विजयनगर साम्राज्याच्या वैभवशाली काळात बांधलेलं हे मंदिर भगवान विष्णूच्या विठ्ठल रूपाला समर्पित आहे. या मंदिरातील मुख्य आकर्षण म्हणजे जगप्रसिद्ध दगडी रथ. मंदिरातील संगीत स्तंभ आजही हलक्या स्पर्शाने सूर निर्माण करतात आणि प्राचीन भारतीय स्थापत्यशास्त्राची कमाल दाखवतात. भव्य मंडप, कोरीव नक्षीकाम आणि दगडात कोरलेली कला त्या काळातील समृद्ध संस्कृतीची साक्ष देतं. कधीकाळी भक्ती, संगीत आणि उत्सवांनी गजबजलेला हे मंदिर आज इतिहासाच्या पानात अजरामर झालं आहे. वास्तुकला, अध्यात्म आणि इतिहासाचा संगम म्हणजे श्री विठ्ठल मंदिर, हंपी.
तर आत्ता आम्ही आहे विठ्ठल मंदिराच्या आतमध्ये. अपेक्षापेक्षा एवढी जास्त गर्दी आहे की काहीच एक्सप्लोअर करता येत नाही. जरी मी शूट जरी करायला घेतलं तरी खूप लोक दिसत आहेत. एक शांत कोपरा दिसला एक साईडला आणि मागच्या बाजूला नंतर दाखवतो. एवढी गर्दी आहे. हा एक छोटासा कोपरा आम्हाला खाली भेटला म्हणून इकडे आलो, बसलो तर बरं वाटतंय. पण ही विकेंडला गर्दी आहे आणि भरपूरच गर्दी आहे. जर कधी यायचं असेल तर वीकडेजमध्ये हंपी प्लॅन करा. मगाशी पण आम्ही तेच केलं, हॉटेलवर गेलो, थोडा आराम केला, कारण ऊन खूप होता. हंपीमध्ये ऊन खूप आहे, त्यामुळे शक्यतो तुम्ही फेब्रुवारी नंतर येणं टाळा. यायचं असेल तर थंडीच्या दिवसांमध्येच या आणि व्यवस्थित हंपी एक्सप्लोअर करा. तर आत्ता जेवढा विठ्ठल मंदिर दाखवता येईल तेवढा आम्ही दाखवायचा प्रयत्न केला आहे. खूप ठिकाणी अशा गोष्टी आहेत ज्या तुटलेल्या आहेत, पण काही ज्या अशा गोष्टी आहेत त्या खरंच खूप चांगल्या आहेत. तुम्ही थोडा लवकर जास्त टाईम काढून या, म्हणजे इकडे स्पेंड करायला. आम्ही आता 5 वाजता आलो आणि ऑलमोस्ट 6 वाजलेत आणि आता शेवटची आमची बस आहे, ती बसने आम्हाला पुन्हा जायचं आहे. जर बस नसेल तर तुम्ही चालतही जाऊ शकता, पण आता आम्ही रिटर्न तिकीट काढलं आहे 30 रुपये त्या बसचा. तर मग कधी येत असाल तर व्यवस्थित टाईम काढून या आणि या जागेचा अनुभव घ्या. छान छान फोटोज करा, व्हिडिओज करा आणि आम्हाला नक्की टॅग करा. चला जाऊया इकडून. हे बघा, हीच ती जत्रा. अख्ख्या एरियामध्ये फक्त या 50 रुपयासाठी गर्दी आहे.
ॲक्च्युली.
चल की जास्त टेम्पलकडे गर्दी नाही, फक्त हा एवढाच एरिया. ते एक ट्रेंड आहे ना 50 रुपये, आम्ही पण केला ॲक्च्युली. ठीक आहे, आता चला जाऊया इथून बाहेर.
हा होता हंपी सिरीजमधील भाग दुसरा, म्हणजेच दुसरा दिवस. फार मोठा दिवस होता. आजच्या दिवसामध्ये आपण भरपूर स्पॉट कव्हर केले. आता संध्याकाळी जेवणासाठी आम्ही एका कॅफेला गेलो होतो. त्या कॅफेचं नाव होतं टेस्ट ऑफ हंपी. तुम्ही हंपीला येत असाल आणि राहायचा ऑप्शन शोधत असाल, हा सुद्धा एक चांगला ऑप्शन आहे. पण आम्ही इथे खास जेवणासाठी गेलो होतो. व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही प्रकार इकडे छान मिळतात. मागच्या आणि आजच्या व्हिडिओमध्ये दोन कॅफे मी सजेस्ट केले होते. तुम्हाला जो आवडेल तिकडे तुम्ही व्हिजिट करू शकता. जेवून झाल्यानंतर आम्ही बाहेर बॉनफायरसाठी गेलो. तिथे बसून आजच्या दिवसाचा निरोप घेतला. तर मला नक्की कमेंट करून सांगा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.